आज मी तुम्हाला माझ्या घराच्या मागे जी आंब्याची झाडं लावलेली आहेत त्यांना कसा प्रकारे मोहर आलेला आहे ते दाखवते आहे. ते बघा, मस्त असं आंब्याला फूल आलेलं आहे. तर त्याला आमच्याकडे मोहर असं सांगतात आंब्याला. आणि ह्या फेब्रुवारीच्या दरम्यानमध्ये असं आंब्याला मोहर येतो. आणि हे झाड आहे चहापातीचं. हे बघा इथे हे बघा असा हा मोहर. आणि याचा जवळ गेल्याचा सुगंधही खूप सुंदर येतो. आणि छोट्याशा एकदम कैऱ्या लागलेल्या आहेत छोट्या छोट्या. आणि आता सुरुवात झालेली आहे. हे बघा, ही थोडीशी मोठी झालेली आहे आणि अशा बऱ्याच कैऱ्या आलेल्या आहेत. तर छोट्या छोट्या, पण ह्या काय सर्व मोठ्या होत नाही आहेत. ह्याच्यातल्या एवढ्या असतात, पण ह्याच्यातल्या एका डाळीला 1 ते 2च आंबे येतात. आणि इथे हे झाड आहे, हे लवंगाचं झाड आहे. बघा याला किती असं फूल आलेलं आहे. हे जे आपण मसाल्यामध्ये लवंग वापरतात ना, त्याचं हे झाड आहे आणि ह्याला फूल आलेलं आहे पूर्ण. आणि हे आहे फणसाचं. आणि ही तसेच हे आहे करी लीव्ज, म्हणजे कढीपत्त्याचं झाड आहे. एकदम गावठी प्युअर कढीपत्ता आहे हे. आणि ह्याचाच मी वापर माझ्या भाजीमध्ये करते. छोटी छोटी 2 झाडं लावलेली होती आणि त्याची मोठी अशी झाडं झालेली आहे. त्याचप्रमाणे हे आहे तेजपत्ता, म्हणजे दालचिनी आपण सांगतायत ना, लाकूडसारखा मसाल्यामध्ये वास येतो, त्याचं झाड आहे बेलीपचं. त्यालासुद्धा मस्त फूल आलेलं आहे आणि एवढं मोठं झालं आहे. 3च वर्षामध्ये बघा केवढं मोठं असं झाड झालेलं आहे. आणि सर्व इथे आंब्याची झाडं आहेत म्हणजे. आणि हे आंबा हा केशर आंबा आहे. सर्व केशर आंबा ही सुंदर असा चवीला लागतो. हे बघा इथे पण छोटे छोटे असे आंबे आलेले आहेत. हे बघा, हे झाड तर पूर्ण असं फुलांनी भरून गेलेलं आहे छानपैकी. तर अशा पद्धतीने आंब्याला हा मोहर येतो आणि ह्या फेब्रुवारी महिन्यातच येतो. हा बारमाही आंबे नाही येते, हे सीझनल एका सीझनला फक्त आंबे येतात, ते आंब्याची झाडं आहेत ही. आणि हे जवळजवळ 4च वर्षाची आंब्याची झाडं आहेत. तेपर्यंत एक गेल्या वर्षी पण भरपूर मस्त असं यांना आंबे आलेले होते आणि ह्या वेळेसुद्धा मस्त असा मोहर आलेला आहे. तर आंबे येतील की नाही माहीत नाही, पण सध्या तरी फूल आलेलं आहे बहुतेक आंब्यांच्या झाडांना. हे बघा, हे सुद्धा किती असं बहरलं आहे आंब्याचं झाड. आणि हे झाडे मी माझ्या पाठीमागेच लावलेली आहेत. पाठीमागे माझ्या घराच्या जागा आहे, तर तेथेच ही अशी सर्व केशरच्या आंब्याची झाडाची लागवड केलेली आहे. प्रत्येक झाडाला थोडा थोडा तरी आणि कधी काही काना जास्त वगैरे असा मोहर आता आलेला आहे.
कशा पद्धतीने असतं ते फूल आंब्याचं म्हणजे. आणि ही अशी सर्व माझी झाडं आहेत आंब्याची ही लावलेली. आणि संध्याकाळचं टाईम आहे 5:30चं, त्यामुळे छान असं ऊन पडलेलं आहे मावळत्या सूर्याचं. आणि हे एक मोठं झाड, त्यालासुद्धा भरपूर असा मोहर आलेला आहे बघा. हा वेगळ्या प्रकारचा आंब्याचं झाड आहे, म्हणजे वेगळ्या प्रकारचा तोतापुरी सांगतात तो आहे. आंब्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर त्याच झाडाला बघा केवढा असा मोहर आलेला, एकदम बहरलेला आहे. आणि इकडे बघा एक आंबा लागलेला आहे, केवढा मोठा झालेला आहे. ही आहेत आमच्या मागच्या ambyachi zade आणि त्यांना मस्त आलेला मोहर. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.